शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी निघते, लोकसभेत भाजपला बहुमत नाहीच, कांद्यामुळे पुन्हा झाला भाजपचा वांदा. पुढली मोठी बातमी निघते, शेतकऱ्यांमुळे विखे पाटील पराभूत, विखेंना दूध उत्पादकांची नाराजी भोवली. पुढली मोठी बातमी निघते, शेतकऱ्यांना बी बियाणे खते वेळेत उपलब्ध करून द्या, बोगस बियाणे विक्री करणाऱ्यांवर कारवाई करा, कृषी मंत्री धनंजय मुंडेंचे आदेश. पुढली मोठी बातमी निघते, राज्यात मुसळधार पावसाच्या सरी, पुढील 24 तासात विजांच्या कडकड्यासह पावसाची शक्यता. पुढली मोठी बातमी निघते, दुधाला 34 रुपये दर देण्याच्या विखे पाटलांच्या घोषणेचं काय झालं? दूध उत्पादकांना दिलासा द्या, अन्यथा पुन्हा एल्गार, किसान सभा आक्रमक. पुढली मोठी बातमी निघते, सातारा जिल्ह्यात मान्सूनची सलामी, दुष्काळी भागात ओढ्यांना पाणी, शेतकऱ्यांमध्ये आनंद. पुढली मोठी बातमी निघते, शेतकऱ्यांनो पेरण्याची घाई करू नका, मान्सून जोर कमी होण्याची शक्यता. पुढली मोठी बातमी निघते, लोकसभा निवडणुकीत कांदा ठरला जायंट किलर, विरोधकांचा 8 तर सत्ताधाऱ्यांचा केवळ एका जागेवर विजय. पुढली मोठी बातमी निघते, पीएम किसान योजनेचा 17वा हप्ता जून अखेरपर्यंत जमा होणार, केंद्र सरकारकडून घोषणा. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या. धन्यवाद.